ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
गोठिवली येथे माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांच्या अथक प्रयत्नाने गोठिवली गावातील गोद्धेश्वर महादेव मंदिरासमोरील परिसरात काँक्रिटीकरण करण्यात आले. या कामाचे भूमिपूजन ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच लायन्स क्लब ऑफ वाशी यांच्या माध्यमातून मंदिरात बँचेस, दानपेटी व साड्या तसेच टॉवेल वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी आमदार गणेश नाईक यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. समाजसेविका पपिता पाटील यांनी आमदार गणेश नाईक यांचे औक्षण केले, तर गणेश नाईक यांनी मंदिरात दर्शन घेतले. लायन्स क्लब तर्फे ठेवण्यात आलेल्या बँचेस व दानपेटीचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. मान्यवर व नागरिकांनी भूमिपूजन करून श्रीफळ वाढवून तसेच कुदळ व फावडा मारून कामाचा शुभारंभ केला. व्यासपीठावर आमदार गणेश नाईक यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच इतर मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आले. आमदार गणेश नाईक यांनी लायन्स क्लब सदस्यांचे व इतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते लायन्स क्लबच्या माध्यमातून प्रभागातील महिला, पुरुष यांना साडी व टॉवेल वाटप करण्यात आले. यावेळी lion Leena Bajaj, district chairperson, lion Mahesh Sawant, D C twinning, lion A S N Murthy, D C site first, lion Nutan Sawant, Vashi club president, lion Agatirth, region chairperson उपस्थित होते. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष ग्रामस्थ, पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
गोदेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये पन्नास लाखाचं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं कामाचा शुभारंभ आज केले आहे. माजी नगरसेवक बालकृष्ण पाटील यांच्या प्रयत्नानं आणि सागर नायकांच्या अथक परिश्रमानं या कामाचा शुभारंभ आज झालेला आहे. लवकरात लवकर हे काम होईल. भविष्यकालामध्ये ग्रामस्थ मंडळाचे माजी अध्यक्ष जयेश पाटील यांनी काही त्यांच्या यातना मला तर व्यक्त केलेल्या आहेत की अजून त्यांच्या परिसरातले रस्ते नीट झालेले नाहीत, की त्यांना सांगितलं थोडं शांत राहा, सगळ्या गोष्टी आपण पूर्ण करू, गोठिवली गावचा आमूलाग्र बदल घडवू, हा विश्वास व्यक्त करतो.
Lions Club of New Bombay वाशीतर्फे आज ऑक्टोबर सर्व्हिस वीकमध्ये अ, गाडेश्वर मंदिर अ, गोठिवली इथे खूप छान प्रकारे नाईक साहेबांच्या हस्ते अ, दोन बेंचेसचा ओपनिंग झाला, दानपेटी पण दान केली आणि साडी आणि अ, टॉवेलचं वितरण झालं. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना आम्ही एक अ, पत्र दिलेलं आहे, इन्व्हिटेशन कार्ड दिलेलं आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला, पंधरा नोव्हेंबरला आमच्या अ, विष्णुदास भावे अ, मध्ये Lions Club New Bombay Vashi organise करत आहे inter college group dance competition आणि आम्ही अ, आशा करतो की नाईक साहेब तिथं चीफ गेस्ट म्हणून आले पाहिजे. अ, दोन बेंचेस आहेत, एक दानपेटी आहे आणि साधारणतः एक पंच्याहत्तर साड्या आणि शंभर टॉवेल दिलेत.
ठिकाणी जे आपल्या गोठिवली गावाचा गाव आपल्या जे गोदेश्वर महादेव मंदिर आहे त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण एक काम घेतलेलं आहे तिथं हाती, कारण तिथं सर्व खड्डे वगैरे पडलेले होते आणि जो शंकर मंदिरचा परिसर आहे तो सर्व म्हणजे खड्ड्याने भरलेला होता आणि त्या ठिकाणी कोणाचं लक्ष नसल्यामुळे आम्ही जे पाठपुरावा करून ज्या ठिकाणी आयुक्त साहेबांना लेटर जर नाईक साहेब गणेशजी नाईक साहेब यांना लेटर दिलं, तसंच आपले सागरजी नाईक साहेब आहे महा महापौर आपले त्यांनाही लेटर दिलं आणि मग त्याचा आम्ही पाठपुरावा मोनिशनी पाठपुरावा सुरू केला. जिथे जिथे माझी गरज होती मी तिथे तिथे जाऊन ती फाईल पुढे नेण्याचं काम केलं आम्ही आणि आज त्या तीन तारखेला त्याची वर्क ऑर्डर आम्हाला मिळाली आणि लगेचच त्याच्या माध्यमातून आम्ही नाईक गणेश जे आपले नवी मुंबईचे शिल्पकार आहेत गणेशजी नाईक साहेब त्यांच्या हस्ते आम्ही कॉन्क्रिटीकरणचा शुभारंभ आज चांगला दिवस संडे आहे, खंडोबा देव आहे, ज्याच्या आपली माताजीचा आज नवदुर्गा माता या ठिकाणी स्थापन झालेले आहेत आणि चांगला दिवस आहे. आमच्या मंदिरामध्ये स्थापना म्हणजे घटस्थापना आहे आणि चांगला एक वातावरण आज या पूर्ण भारतामध्ये आपल्याला देवींच्या ज्या नव देवी आहेत त्यांच्या आज अष्टमीच्या षष्टमीच्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी आज आपण या ठिकाणी चौथ्या मालीवर आज आपण या ठिकाणी दादांच्या हस्ते आणि दादांनी वेळ दिल्याबद्दल मी खरोखर नाईक साहेबांचे एवढे मोठे आमदार आणि एवढे नवी मुंबईचे शिल्पकार आहेत आणि त्यांनी नवी मुंबई घडवलेली आहे आणि त्यांनी वेळ दिला एक छोट्याशा कार्यक्रमाला, तरी मी खरोखर माझ्या कुटुंबातर्फे आणि माझ्या प्रभागातर्फे तसेच आमचे ओम शिव शंभू चॅरिटेबल ट्रस्ट आदर्श मित्रमंडळ यांच्या मी ख यांच्या वतीने यांचा आभार मानतो, कारण असंच ते आम्हाला माझ्या पाठीशी उभं राहून मी चांगले चांगले कामं करून लोकांना गोठिवली गाव असो, राबाडा गाव असो, नवशील नाका असो, सेक्टर एकोणतीस तीस, सेक्टर तेवीस चोवीस असा ज्या प्र परिसर आहे त्याचा मी जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण एक आपला कुठलाही त्याचा स्वार्थ नाही, आपलं एकच काम आहे, लोकांची सेवा हेच माझं काम आहे आणि मी हे काम मी पुढं करतच राहीन. लायन्स क्लब आपल्या मंदिरासाठी त्याने एक दानपेटी दिलेली आहे, दोन बेंचेस दिलेले आहेत आणि गरजू महिला आहेत आपल्या, त्यांना साड्याचं वाटप झालं, जे आपले पुरुषांना टावेलाचं वाटप केलं, त्यांचाही मी आभार मानतो. नि नूतन सावंत, नूतन महेश सावंत मॅडम त्या प्रेसिडेंट आहेत आमच्या लायन्स क्लबच्या, त्यांचाही सर्व लायन्स क्लबचे येऊन त्यावेळी सदस्यांनी इथं चांगला त्याही त्यांचाही उपक्रम आमच्या जे गोठवली गावाला मिळाला त्यांचाही धन्यवाद करतो आम्ही. आणि आज या ठिकाणी आपलं तर नवरात्राचा आमचा साई पेना सांगवी क्रीडा मंडळ आहेत आणि माझे सर्व सदस्य आहेत. आता सर्वांची नावं घेत नाही, तर तुम्ही पहिलाच बोले शॉर्टकट बोला. तर का या ज्या मंडळ आमचा काम करतो दहा वर्षापासून या ठिकाणी म्हणजे सर्वच कामं करतात. या ठिकाणी जो जो कार्यक्रम आहे आमच्या मंडळ म्हणजे सातत्याने पब्लिकच्या मध्ये आहे, तो पब्लिकला काय पाहिजे, नागरिकांची काय सुख दुःखामध्ये आमचे जे हे सर्व आमचं मंडळ आमचं उद्देश ते होते. कारण या स सेक्टर एकोणतीस तीस असे सर्व मिळून आम्ही या एक मंडळ बनवला आणि त्याचा रजिस्टर केला आणि आज आम्ही हा दहावा वर्ष आहे. तसं आमचं बारा वर्ष झाले, पण आमचे लिगल जे आज आमचा देवी बसवलं, गणपती बसवल्यापासून आज दहावा दिवस दहावा वर्ष आहे आमचं. कुठून दहा वर्ष निघून गेलं हे असंच आमचा आई जगदंबेचा आशीर्वाद राहून दे, आई एकविराचा आशीर्वाद राहून दे आणि असंच आमच्या मंडळाला कुपरा राहून दे. चला आमच्या सर्वांना काम धंदा मिळून दे, सर्वांचं आयु आरोग्य चांगलं राहून दे. तसेच माझे गोठोले गाव, राबाडा गाव यांच्याही सर्वांना कामधंद्याचं यश मिळून दे सर्वांना आणि सर्वांच्या आयुष्यामध्ये भरभराटी होऊन दे. हीच आपल्या नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या आपल्याला सर्व जनतेला, नवी मुंबईतील जनतेला, माझ्या प्रभागातील राबाडा गोठोली या सर्व प्रभागातील यांना सर्वांना जनतेला माझ्याकडून शुभेच्छा.